नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत हिरापूरमध्ये. आजचा लाईव्ह हिरापूरचा बाजार भाव पाहणार आहेत. अहो, काय सांगितले सुट्ट्याचे?
हे सुट्टी दे
हा, पलीकडचे का जोडीमध्ये आहेत दोन्ही?
एकटंच आहे.
हे पलीकडचे जोडीमध्ये आहेत. बरं, ह्यांचे काय सांगितले?
दोन दोन दाताचे.
दोन दोन दात धरलेले आहेत कशाला?
हा, सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. काय सांगितले ह्यांचे? पासष्ट हजार. व्यवहारात किती? पंचावन्न पर्यंत कमी जास्त होईल.
होईल ना कमी जास्त.
बरं, ह्याचे किती?
तुझे चौतीस हजार.
चौतीस हजार. हे कसं आहे दातावर?
दोन दात.
दोन दात. हे धरलेलं आहे?
हा, सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू. बरं, नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर सदुसष्ट चौदा चोवीस.
हा हा ठीक. ते कसे ते दातावर घेईन ना? चार चार दात. कामा फिमाला सगळ्या जुपणी जपणीच्या बोलीत आहे. काय यांची किंमत सांगायला? पंच्याण्णव हजार. पाहताय मित्रांनो, पंच्याण्णव हजार किंमत आहे सांगायला. व्यवहारामध्ये किती बटापर्यंत होते? कितीला होते? कितीला सांग? डायरेक्ट द्यायची खानकीने आज. आज डायरेक्ट द्यायच्या किमती सांगायचं. आज रिवास बाजार आहे. नव्वदच्या वरी द्यायचे. ते पाहताय मित्रांनो, नव्वदच्या वरी देऊ म्हणतोय. काही बी लागले तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर देतो मी तुम्हाला आणि त्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे कसे आहेत दातावर काय? हे सहा सहा आहे. ह्यांचे काय सांगायला?
त्यांचे सांगायला नव्वद आहे.
ह्यांचे सांगाय नव्वद आहे. बर, व्यवहारामध्ये कमी जास्त होते.
हा, कमी जास्त.
हे कसे आहेत दातावर?
ते सहा सहा.
सहा सहा आहेत. पक्के आहेत सहा सहा?
पक्के सहा सहा.
झोपणे जापणे सगळ्या बोलीत होते.
सगळ्या बोलतो.
हा, सगळ्या सगळ्या बोलीत आहेत.
बट्ट्याच्या.
कामाच्या मारायच्या
सगळ्या मारायच्या, कामाच्या, बट्ट्याच्या.
संपूर्ण बोलीत राहते समजा. किती? एक रुपयावर?
एक रुपयावर देऊ, काय अडचण नाही.
एक रुपयावर बैल मिळते. तर पाहता मित्रांनो, सहा सहा दात आहेत, एक रुपयावर बैल मिळतील म्हणून तुम्हाला. आणि ह्यांची काय किंमत काय सांगायला?
त्यांचे सांगायला एक चाळीस आहे.
सांगायला एक चाळीस आहेत. व्यवहारामध्ये
देऊ कमी जास्त करून.
पुढचे कोण आलेत? पुढचे
कोणतं कोण?
नंबर सांग.
सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडतीस.
हा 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 ठीक. ए, इसकी किंमत बोल. इसको पीछे हटा. हा रंदे. अ, किती यांचे?
त्यांचे नव्वद.
दातावर कसे?
दोन दोन.
नव्वद हजार, दोन दोन दात. झोपणे जापणे सगळ्या गॅरंटी चालू आहेत सगळ्या कामाला.
सगळी गॅरंटी. सगळे अवतारा गाडीचं.
सर सगळ्या कामाला चालू आहेत मित्रांनो. हे बैलांचे काय सांगितले?
त्यांची एक चाळीस.
यांचे एक चाळीस. हे कसे आहेत दातावर?
आता पुण्या पाडल्या.
कुण्या पाळल्या त्यांनी. ठीक. हे कसे होते व्यवहारात?
होते ना थोडेफार बसल्या कमी सगळी गॅरंटी त्यांची मारण्याची सगळी.
बरं, मारण्याची सगळी गॅरंटी. बरं, हे आपण टायरला हाणलेले बैल आहेत का फक्त शेतीचेच हाणलेले आहेत?
मग शेतीतच चाललेले आहेत.
शेतीतच चाललेले आहेत. तर शेतीची गॅरंटी शंभर टक्के मिळेल समजा.
सगळे सगळे.
आणि टायरला बी आराम के साथ साडेतीन चार टनाला महाग बैल हटायसारखे नाहीत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असतील तर आवर्जून तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला मिळणार आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सांगा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा अठ्याहत्तर बावीस नव्वद.
हा हा ठीक. कितीपर्यंत होते नाही बैल?
होईल चौदा बसल्यावर काय त्याला.
दहावीसचा फरक.
हा, दहा पाच फरक.
तर पाहता मित्रांनो, दहा पाचचा फरक नक्कीच पडेल. तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितले हो यांचे?
ती एक दिला की पंचावन्नला.
हा, कितीला दिला काय? पंचावन्नला दिला. कसा होता दातावर?
हे दिला हे हे.
हे मोठा दिला होय बैल, पंचावन्न हजार रुपयाला दिला जुळलेला, कडदात करतोय.
हो हो हो. दाताला कडे दात करतो.
तर पाहता मित्रांनो, मोठा बैल आहे, पंचावन्न हजार रुपयाला दिलेला आहे. हे म्हैसूरचे काय सांगितले?
म्हैसूरचे बेचाळीस.
बेचाळीस हजार. कसा आहे दातावर?
सहा दात आहे.
सहा दात आहे. पाच दहाचा फरक पडन पाच एकचा.
हा, थोडंफार कोण तिला काय काय.
बर, बोलतेले फरक पडन. या जोडीचं काय सांगितले?
त्या जोडीचे पंचावन्न.
पंचावन्न हजार. हे कसे आहेत दातावर?
ते चार चार दात आहेत.
धरलेले आहेत कशाला?
कशाला हाणलेले?
सगळ्या कामाला आणलेले आहेत. पंचावन्न हजार फक्त. त्यातून काहीतरी हजार पाचशे होते ना इकडे तिकडे. त्यांचे
त्यांचे ऐंशी.
हे ऐंशी हजार. हे कसे चौशे आहेत का दुसरे?
चार चार दात आहेत.
चार चार दात. झोपण्याच्या गॅरंटी देत हे बी.
कशाला बी.
कशाला बी झोपायचे मित्रांनो, आवताला, वक्राला, बळीराम रेझर गाडीला पाहिजे त्याला हाणून घ्या तुम्ही, सगळ्या गॅरंटी देत. एक रुपयावर बैल तुम्हाला. माझं नाव सांगा आणि बिंदास बैल घेऊन जा. एक रुपये देऊन पक्की ओळख द्या आणि गॅरंटीड बैल घेऊन जा राजाभाऊ कवटेकर. राजाभाऊ, हे पुढचे कोण आले?
ते ते सहा सहा दात आहेत.
सहा सहा दात आहेत. त्यांची काय सांगितली?
त्यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार. हे पुढचे दिलेले आहेत राजाभाऊ? पुढचे दिलेले आहेत हे?
नाही नाही, ते आहेत ना.
सांगा बरं. या वासराचे काय सांगितले?
दोन दोन दात आहेत ते.
दोन दोन दात. त्यांचे काय सांगितले?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दोन दोन दात. शेतकऱ्यात दिसते राजाभाऊ वासर.
नाही नाही, आपले
हा ना हा ना, पण म्हणजे शेतकऱ्याकडून घेतलेले कलर शिंगाडायला एक दिसायला लागला ना. धरलेले आहेत कशाला?
शेतकऱ्याकडे कशाला का कशाला हाणून द्या, अवताला हाणा, गाडीला कशाला.
सगळ्या कामाला आणलेले आहेत. दोन दोन दात. तर पाहताय मित्रांनो, दोन दोन दात आहेत. आणि किती म्हणले राजाभाऊ किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला आहे मित्रांनो. तर इथं बाजारात बोलता येत नसते, पण पाच दहा पाच दहाचा शंभर टक्के फरक ह्यो पडणार आहे. पलीकडच्या मोठ्या बैलाचे त्यांचे एक लाख वीस हजार.
त्यांची एकवीस होते.
जुळलेले आहेत का कडावर आहेत?
कडदात मध्ये.
कडदात करते. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा राजाभाऊ.
नव्याण्णव बावीस एक्केचाळीस सव्वीस झिरो तीन.
नव्याण्णव बावीस एक्केचाळीस सव्वीस झिरो तीन. तर आज राजा भाऊकड जवळपास मित्रांनो दहा बैल आहेत, दहा पंधरा, आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा, बोलता राव तुम्ही चुलते.
बघितला असता ना.